नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण ताकातील किंवा दह्यातील पिठल्याचा प्रकार पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी दही, येथे तुम्ही दहीच्या ऐवजी ताकाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण हे विस्करच्या मदतीने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी टाकून याचे पातळ असे पीठ भिजवून घेणार आहोत. आता आपले पिठल्यासाठी लागणारे पीठ भिजून तयार आहे. आता येथे पिठले बनवण्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी मोहरी चांगल्या प्रकारे तडतडायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, हिंग, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या मिरच्यांना दोन मिनिटांपर्यंत तळून घेणार आहोत. मिरच्या चांगल्या प्रकारे तळल्या गेल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या टोमॅटोला दोन मिनिटांपर्यंत छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत तळून घेणार आहोत. आपला टोमॅटो छान प्रकारे मऊसूद झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत. आलं व लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद टाकून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये जे बेसन पीठ व दहीचे पीठ भिजवून घेतले होते ते टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी या पिठल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. दहा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले पिठले चांगल्या प्रकारे शिजले आहे. जर तुमच्याकडे भाजीला काहीच नसेल तर झटपट तयार होणारे ताकातील किंवा दह्यातील पिठल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.